Audio Jungle.
जीवनात माझ्या तुझा सहवास असावा, आभाळ जरी फाटलं तरी दुरावा नसावा. प्रेम माझ हे प्रेम माझ, प्रेम माझ तुझ्या मनी ठसाव, मन मनामधी तुझ्या दिसाव, काळजात माझ्या तू बसाव, मन मनामधी तुझ्या दिसाव. जीवनात माझ्या तुझा सहवास असावा, आभाळ जरी फाटलं तरी दुरावा नसावा. प्रेम माझ हे प्रेम माझ, प्रेम माझ तुझ्या मनी ठसाव, मन मनामधी तुझ्या दिसाव, काळजात माझ्या तू बसाव, मन मनामधी तुझ्या दिसाव.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करायचा, चॅनल कोणी नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून जे एका बाजूला बेल आयकॉन येईल त्याला ऑलवर सेट करून घ्यायचा आहे, कारण तुमच्यासाठी मी अशीच एकदम शार्ट पद्धतीत व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो आणि ते पण मराठीमधून. आणि जे काय आपण मटेरियल वापरलेलं आहे या व्हिडिओमध्ये त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यात अडचण असेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, तिथं आपण सर्व मटेरियल अपलोड करत असतो आणि व्हिडिओ म्हणजे ॲप्स पण देत असतो. तर सगळं अपडेट तुम्हाला टेलिग्रामला भेटून जाईल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ते जॉईन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे काय बीटमार्क आणि शेकी दिलेलं आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशनमध्ये ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, ओपन केल्यानंतर आता तुम्ही काय करायचं आहे, इथून बीटमार्कला सर्वात आधी ओपन करायचं आहे. तर बीटमार्क बघू शकता काहीसा अशा पद्धतीचा राहील. मी काहीसं तुम्हाला इथं म्हणजे आधीच ॲड करून देते, तुमचा भाऊ तुम्हाला माहीत असेल, अर्धं काम तर आधीच तयार करून देते, काही विषय नाही. तर आता इथून पुढे काय करायचं आहे, 2.26 पाशी यायचं, प्लसच्या क्लिक करायचं आहे, गॅलरी म्हणजे जे फोटो दिलेलं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे इथं. आणि त्यानंतर जे काय फोटो दिलेलं आहे ते ॲड करायचं, वर थ्री लाईन करायचं, फुल काजून एरिया करायचा आहे, पुढच्या बिटात जायचं आहे आणि इथून इस्ला याचा कट मारायचा आहे. आता त्या फोटोला काय करायचं, असं दाबून धरायचं, जे वरी दोन लेअर दिलेले आहेत त्या दोन्ही लेअरच्या याला खाली घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत सर्व. तर मी काय करतो आता फोटो ॲड करून घेतो बाबांनो सर्व फोटो. आणि त्यानंतर तुम्हाला आता काय करायचं काय नाही ते सर्व सांगतो. तर मी फोटो ॲड करून घेतो बाबांनो आधी.
तर भावांनो बघू शकता आपण सर्व फोटो ॲड केलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, म्हणजे एकदम सर्व इथे एकदम पहिल्या सुरूला यायचं आहे. त्यानंतर प्लसच्या क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमध्ये जायचं आहे आणि जे पण तुम्हाला बॉर्डर दिलेलं आहे ते बॉर्डर ॲड करायचं आहे आणि इथं ब्लेंडिंगचं ऑप्शन दिसत असेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि याला लाईटिंग मारून घ्यायची आहे, म्हणजे असे बरोबर प्रॉपरपणाने बॉर्डर लागून जाईल या व्हिडिओला. तर आता बॉर्डर दिल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला याच्यात इफेक्ट ॲड करायचं आहे. त्यासाठी इथून बॅक यायचं आहे आणि जे काही मी शेक इफेक्ट प्रिसेट दिलेलं आहे ते इथून ओपन करायचे आहे. तर आता हे ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काही फोटो दिसत असेल त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शन क्लिक करायचं, थ्री लाईनवर क्लिक करायचं इकडे आणि इथून इफेक्ट हा कॉपी करायचा आहे आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, डबल आपल्या बीट मार्कला आता इथून ओपन करायचं आहे. आता जे आता आपण फोटो ॲड केलेले होते तर त्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा फोटो हलेल. तर बघू शकता असं जरा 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 हलेल, म्हणजे एकदम विषय हार्ड पद्धतीने दिसून जाईल व्हिडिओ. तर अशा प्रकारे जितके आपले फोटो आहेत आता इथून पुढे तर त्या सर्व फोटोला आपण हा इफेक्ट द्यायचा आहे. सर्व फोटोला एक पण फोटो सोडायचा नाही आणि एकच इफेक्ट आहे आपला, विषय हार्ड पद्धतीचा आहे सर्व. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर एवढे पेस्ट करून घ्या भावांनो सर्व. आणि त्यानंतर काय करायचं, जे लोगो फिगो असेल ते इथून ॲड करून घ्या आणि व्हिडिओ कसा होता काय नाही ते कमेंटमध्ये सांगून जायचं आहे. आणि आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways.